नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सी पी राधाकृष्णन maharashtra चे कितवे राज्यपाल म्हणून त्यांची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आली आहे. तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक ए, एकविसावे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो आपल्या maharashtra राज्याचे या ठिकाणी राज्यपाल म्हणून त्यांनी या ठिकाणी शपथ घेतली आहे. सी पी राधाकृष्णन असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. आज या ठिकाणी थोडंसं मला सर्दी, ताप, खोकला झाला आहे, तुम्हाला आवाजावरून लक्षात येत असेल, त्याच्यामुळे सकाळचा व्हिडिओ टाकण्यात आला नाहीये. थोडासा या ठिकाणी आराम करून गोळ्या खाऊन या ठिकाणी मी व्हिडिओ टाकत आहे. या ठिकाणी मी तुम्हाला हे प्रूव्ह करत आहे की तुम्ही जे काही कर्म करता, तुम्ही जे काही कष्ट करता, मेहनत करता, तुमचं जे काही स्वप्न असतं त्याच्यामध्ये तुमची कन्सिस्टन्सी ही सगळ्यात जास्त महत्त्वाचं या ठिकाणी ठरणार आहे. क्लिअर? प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? अलीकडेच एन सी ई आर टीने इयत्ता सहा ते आठच्या वर्गासाठी किती बॅगलेस दिवसांचा प्रस्ताव दिलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकूण दहा दिवसांचा जो काही बॅगलेस दिवसांचा जो काही प्रस्ताव आहे तो दिलेला आहे. कोणी? एन सी ई आर टीने. कोणत्या वर्गासाठी? इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी या वर्गासाठी. ठीक आहे, मी अजून एकदा सांगतो, तुमचं जे पण या ठिकाणी ड्रीम असतं, स्वप्न असतं, त्याचा जो काही रोडमॅप आहे तो तुम्ही एका कागदावरती या ठिकाणी लिहिलेला पाहिजे. म्हणजे काय होतं, त्याच्यापासून थोडंसं तुम्ही डिस्ट्रॅक्ट झालात की तुम्हाला लक्षात येतं, अरे बाबा आपला रस्ता चुकतोय, आपला रोडमॅप हा आहे. त्याच्यामुळे आणि तुम्ही जे काही मेहनत करता, तुम्ही जो काही अभ्यास करता त्याच्यामध्ये खरं सांगतो मी, कन्सिस्टन्सी ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. या ठिकाणी हा जो काही प्रस्ताव आहे किंवा याच्याबद्दलचे जे काही नॅशनल एज्युकेशन पॉलिसी आहे त्याच्याबद्दलचे जे काही तीन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. जे काही एन ई पी होती, नॅशनल एज्युकेशन पॉलिसी होती दोन हजार वीस, म्हणजेच राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस होतं, बरोबर. त्याच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्याची अंमलबजावणी करण्याच्या दिशेने आणखी एक पाऊल टाकत केंद्रीय शिक्षण मंत्रालयाने बॅगलेस डे संदर्भात मार्गदर्शक तत्त्वे जारी केलेली आहेत. दुसरा पॉईंट, देशभरातील शाळांमध्ये सहावी ते आठवी पर्यंतच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी बॅगलेस डे कालावधी लागू केला जाईल.
या कालावधीमध्ये विद्यार्थ्यांना व्यावसायिक हस्तकला जसे की सुतारकाम, इलेक्ट्रिक वर्क, मेटल वर्क, बागकाम, मातीची भांडी बनवणे इत्यादी गोष्टी शिकवल्या जातील. आणि शेवटचा पॉईंट, शिक्षण मंत्रालयाच्या निर्देशांनुसार दहा बॅगलेस दिवस कालावधी शाळा वार्षिक शैक्षणिक जे काही कार्यक्रम असतो त्यांचा अकॅडमिक इयर असतं त्याच्यामध्ये कधीही या ठिकाणी हे जोडू शकतात. ठीक आहे, आता या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात आलं? राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाबद्दल बोलण्यात आलं. हे नेमकं कधी या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं? तर एकोणतीस जुलै दोन हजार वीसला. या धोरणाच्या मागचा उद्देश काय होता? तर शिक्षण अधिक लवचिक, सर्वसमावेशक आणि सर्वसमावेशक बनवणे संपूर्ण या ठिकाणी कॅटेगरीमध्ये. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, दोन हजार तीस पर्यंत सर्व मुलांना समान आणि सर्वसमावेशक शिक्षण देणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. क्लिअर? आता पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, शंभर टक्के विचारला जाणार. बी एस एफ म्हणजेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्स याच्या महासंचालकपदी अतिरिक्त जो काही कार्यभार आहे, ॲडिशनल जो काही चार्ज आहे तो कोणाकडे सोपवण्यात आलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, दलजीत सिंग चौधरी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला आठवतंय हे जे काही दलजीत सिंग चौधरी आहेत हे ऑलरेडी एस एस बीचे डिरेक्टर जनरल आहेत. ऑलरेडी एस एस बी म्हणजेच सशस्त्र सीमा बलाचे महासंचालकपदी ते नियुक्त आहेत. त्यांना या ठिकाणी बी एस एफचा जो काही महासंचालक पदाचा अतिरिक्त ॲडिशनल चार्ज आहे तो देण्यात आलेला आहे. ठीक आहे, बी एस एफ फुल फॉर्म आहे बॉर्डर सिक्युरिटी फोर्स, स्थापना झाली एक डिसेंबर एकोणीसशे पासष्ट. आणि एस एस बीची सुद्धा माहिती लगेच लिहून घ्या, फुल फॉर्म आहे सशस्त्र सीमा बल, स्थापना झाली वीस डिसेंबर एकोणीसशे त्रेसष्टला, मुख्यालय आहे उदयपूर राजस्थान या ठिकाणी. या सर्व गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. दुसरा प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या नियुक्तीबद्दल. तर लगेच काय करूया, ज्या काही नवनवीन नियुक्ती आहेत त्याच्यावरती रिव्हिजन टाकूया. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक आहेत शेखर कपूर. सिडबीचे नवीन एम डी आणि सीईओ आहेत मनोज मित्तल. यू पी एस सीचे नवीन अध्यक्ष बनलेत प्रीती सुदान. maharashtra चे एकविसावे राज्यपाल बनलेत सी पी राधाकृष्णन. युरोपियन कमिशनचे अध्यक्ष बनलेत उर्सुला लेयन. बी एस एन एलचे नवीन एम डी आणि सीईओ बनलेत रॉबर्ट रवी. एच एस बी सीचे नवीन सीईओ बनलेत जॉर्जेस एल्लेदारी. मुंबई क्रिकेट असोसिएशनचे नवीन अध्यक्ष बनलेत अजिंक्य नाईक. आसाम रायफल्स महासंचालक बनलेत नवीन लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा आणि बी एस एफचे अतिरिक्त महासंचालकपदी नियुक्त झाले आहेत दलजीत सिंग चौधरी. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जागतिक कृषी निर्यात निर्देशांक दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी आठवा क्रमांक आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, एक्झाममध्ये विचारली जाणार, शंभर टक्के याला स्टार मार्क करून ठेवू शकता. ठीक आहे, हा जो काही या ठिकाणी अहवाल देण्यात आला आहे तो कोण कोणाच्या मार्फत देण्यात आला आहे? तर डब्ल्यू टी ओच्या मार्फत. फुल फॉर्म काय? World trade organisation. दोन तीन एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये कृषी उत्पादनांचा जगातील आठवा सर्वात मोठा निर्यातदार देश म्हणून या ठिकाणी आपल्या भारताचा क्रमांक आहे.
दोन हजार बावीसमध्ये निर्यात पंचावन्न अब्ज डॉलरवरून एकावन्न अब्ज डॉलरवरती घसरलेली होती. आणि हे जे काय दोन हजार तेवीसची जी काय आकडेवारी आहे त्याच्यामध्ये फक्त तिघांच्या निर्यातीमध्ये वाढ झालेली आहे. कोण कोण? ब्राझील, युरोपियन युनियन आणि थायलंड. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. प्रश्न आहे निर्देशांकबद्दल, इंडेक्सबद्दल. तर लगेच लेटेस्ट जे काही नवनवीन इंडेक्स जाहीर करण्यात आले त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे याच्यावरती रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, भ्रष्टाचार निर्देशांक दोन हजार तेवीस, करप्शन इंडेक्स ट्वेंटी ट्वेंटी three, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक आहे त्र्याण्णव. लोकशाही निर्देशांक दोन हजार तेवीस एक्केचाळीस, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक दोन हजार चोवीस बेचाळीस, महिला व्यवसाय आणि कायदा अहवाल दोन हजार चोवीस एकशे तेरा, U N D P लैंगिक असमानता निर्देशांक दोन हजार बावीस एकशे आठ, संयुक्त राष्ट्र मानव विकास निर्देशांक दोन हजार बावीस एकशे चौतीस, वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्ट दोन हजार चोवीस एकशे सव्वीस, फिफा क्रमवारीमध्ये एकशे चोवीस, आंतरराष्ट्रीय गणित ऑलिम्पियाडमध्ये चौथा क्रमांक, हेनली पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसमध्ये ब्याऐंशी क्रमांक आणि जागतिक कृषी निर्यात निर्देशांक दोन हजार चोवीसमध्ये आठवा क्रमांक आहे. पुढचा प्रश्न, दरवर्षी हिरोशिमा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. या ठिकाणी आजच्याच दिवशी सहा ऑगस्टला दरवर्षी विद्यार्थी मित्रांनो आपण हिरोशिमा दिवस म्हणून साजरा करतो. या दिवसाबद्दल काही महत्त्वाचे दोन चार पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. टायटल लिहून घ्या, हिरोशिमा दिवस आणि नागासाकी दिवस. <coughs> जपानमधील हिरोशिमा या शहरावरती सहा ऑगस्ट एकोणीसशे पंचेचाळीस रोजी अणुबॉम्ब टाकण्यात आलेला होता. या बॉम्बचे जनक कोण आहेत असं बऱ्याच वेळेला प्रश्न विचारले जातात. तर त्याचे जनक आहेत डॉक्टर ओपेनहायमर असं त्यांचं नाव होतं. जो काही पहिला अणुबॉम्ब टाकण्यात आला होता तो सहा ऑगस्टला हिरोशिमा या शहरावरती टाकण्यात आला होता आणि जो की दुसरा अणुबॉम्ब टाकण्यात आला होता तो नऊ ऑगस्टला नागासाकी शहरावरती टाकण्यात आला होता. दोन्ही शहरं जपानमधील आहेत. आता या ठिकाणी हिरोशिमा शहरावरती जो पहिला अणुबॉम्ब टाकण्यात आला त्याचं नाव होतं लिटल बॉय आणि नागासाकी शहरावरती नऊ ऑगस्टला दुसरा अणुबॉम्ब टाकण्यात आला होता त्याचं नाव होतं फॅटमॅन. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, भारताने अठरा मे एकोणीसशे चौऱ्याहत्तर रोजी अणुस्फोटाची यशस्वी चाचणी केलेली आहे. तरीही भारत हा देश एकमेव असा अपवाद आहे जो अणुशक्तीच्या संहारक भूमिकेला सुरुवातीपासूनच विरोध या ठिकाणी करीत आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार मेगावॉटचा शरावती हायड्रोपंप स्टोरेज प्लांट कोणत्या राज्यामध्ये विकसित केला जात आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या अंतर्गत दोन हजार megawatt Sharavati hydropump storage plant या ठिकाणी डेव्हलप केला जात आहे. दोन चार पॉईंट लिहून घ्या.
केंद्रीय विद्युत प्राधिकरणाने अलीकडेच देशामध्ये दोन हायड्रो पंप स्टोरेज प्लांटला मंजुरी दिली आहे. मग हे दोन कोठे कोठे असणार आहेत? एक असणार आहे कर्नाटकमध्ये आणि दुसरा असणार आहे ओडिसामध्ये. जो कर्नाटकमध्ये आहे त्याचं नाव आहे Sharavati hydro pump storage plant, जो असणार आहे दोन हजार मेगावॉटचा, ज्याची कॉस्टिंग आहे आठ हजार कोटी रुपये, जे देशातील सर्वात मोठे pumped storage power generation unit असणार आहे. आणि ओडिसामध्ये किती मेगावॉटचा असणार आहे? सहाशे मेगावॉटचा या ठिकाणी काय असणार आहे? हायड्रो पंप स्टोरेज प्लांट असणार आहे. या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ठीक आहे, दोन हजार मेगावॉटचा कुठे या ठिकाणी विकसित करण्यात येणार आहे? कर्नाटकमध्ये. कर्नाटक ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. चार महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंशी आणि बॅनरघट्टा आणि पाच महत्त्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कदरा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पुढचा प्रश्न, कोणता देश भारतातील एल एन जीचा दुसरा सर्वात मोठा पुरवठादार बनलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, अमेरिका हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तीन चार पॉईंट्स लिहून घ्या. दोन हजार तेवीस मध्ये तीन पूर्णांक शून्य दशलक्ष टन एवढं या ठिकाणी वितरण झालेलं आहे. कतार दोन हजार तेवीस मध्ये शिपमेंटसह सर्वात मोठा पुरवठादार देश या ठिकाणी राहिला आहे आपल्या भारतासाठी. मग लक्षात काय ठेवायचं आहे, एल एन जीमध्ये भारतासाठी सर्वात मोठा पुरवठादार एक नंबरला कोण आहे? कतार. दोन नंबरला कोण आहे? अमेरिका. तिसरा पॉईंट लिहून घ्या, भारत जागतिक स्तरावरती चौथा सर्वात मोठा एल एन जी आयातदार आहे. आयात करणे म्हणजे इम्पोर्ट करणे, निर्यात करणे म्हणजे एक्सपोर्ट करणे, या गोष्टी लक्षात ठेवा. आणि शेवटचा पॉईंट, नैसर्गिक वायू हा पारंपरिक हायड्रोकार्बनचा एक स्वच्छ आणि अधिक किफायतशीर या ठिकाणी पर्याय आहे, ज्यामध्ये सत्तर ते नव्वद टक्के मिथेनचा समावेश आहे, जो भारताच्या हरित ऊर्जेकडे जाण्यासाठी महत्त्वपूर्ण पर्याय या ठिकाणी ठरणार आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाच्या पंतप्रधान शेख हसीना यांनी राजीनामा दिलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर बांगलादेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान शेख हसीना यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे, तसेच त्या देश सोडून या ठिकाणी पळालेले आहेत. सध्या बांगलादेशमध्ये सैन्याने अंतरिम सरकारची स्थापना केली आहे. या पार्श्वभूमीवर हसीना यांनी बांगलादेशमधील पंतप्रधान निवास देखील या ठिकाणी सोडलेला आहे, भारतातील अज्ञात स्थळी आश्रय घेतला आहे असं या ठिकाणी सांगलं सांगितलं जात आहे. पुढचा प्रश्न महत्त्वाचा आहे, राज्यपालांची बावन्नावी परिषद कोठे आयोजित करण्यात आलेली होती? Fifty two conference of governors, fifty second म्हटलं तरी काय हरकत नाही. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजधानी नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी राज्यपालांची बावन्नावी परिषद आयोजित करण्यात आली होती. तुम्हाला आठवतंय मागील एक दोन व्हिडिओमध्येच मी सांगितलं होतं की बत्तीसाव्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद देखील नवी दिल्लीमध्ये आयोजित करण्यात आली होती. लगेच काय करूया आपण, जे काही लेटेस्ट समिट्स किंवा शिखर परिषदा किंवा कन्व्हेक्शन या ठिकाणी होत असतात ते कुठे कुठे झालेले आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, ही जी काही माहिती आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे.
A I for Good Global Summit दोन हजार चोवीस आयोजित करण्यात आलं स्वित्झर्लंडमध्ये. बायो इंटरनॅशनल कन्व्हेन्शन दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये. एकशे बारावी आंतरराष्ट्रीय कामगार परिषद स्वित्झर्लंडमध्ये. पहिली International Dairy Federation Asia Pacific शिखर परिषद कोचीमध्ये. बावीसावी भारत रशिया वार्षिक शिखर परिषद मॉस्कोमध्ये. नाटोची शिखर परिषद दोन हजार चोवीस अमेरिकामध्ये. पहिल्या जागतिक ऑडिओ व्हिज्युअल आणि मनोरंजन शिखर परिषद गोव्यामध्ये. जागतिक शिक्षण शिखर परिषद दोन हजार चोवीस दुबईमध्ये. क्वाड समिट दोन हजार चोवीस भारतामध्ये. बत्तीसावी आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद दिल्लीमध्ये आणि राज्यपालांची बावन्नावी परिषद दिल्लीमध्ये. पुढचा प्रश्न नवव्या नंबरचा, भारताने W H O Global Traditional Medicine सेंटरला किती दशलक्ष डॉलर देण्याचे वचन दिलेले आहे? तर पर्याय क्रमांक डी, जवळपास या ठिकाणी भारताने पंच्याऐंशी दशलक्ष डॉलर देण्याचे वचन दिलेले आहे. कोणाला? डब्ल्यू एच ओला. कशासाठी? लिहून घ्या, W H O Global Traditional Medicine सेंटरच्या प्रोग्रामिंगला समर्थन देण्यासाठी. तुम्हाला आठवतंय मार्च दोन हजार बावीसमध्ये गुजरातमधील जामनगर या ठिकाणी जगातील पहिले पारंपरिक औषधांसाठी ग्लोबल सेंटरची स्थापना करण्यासाठी आपल्या आयुष मंत्रालयाने आणि डब्ल्यू एच ओने या ठिकाणी करार केलेला होता. त्याच्यामुळे ही गोष्ट महत्त्वाची आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून. डब्ल्यू एच ओला या ठिकाणी समर्थन देण्यासाठी पंच्याऐंशी दशलक्ष डॉलर देण्याचे वचन दिले आहे. W H O World Health Organization असा फुल फॉर्म होतो, जागतिक आरोग्य संस्था असं मराठीमध्ये या ठिकाणी ट्रान्सलेशन होतं, ज्याची स्थापना सात एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीसला झाली. मुख्यालय आहे जेनिव्हा स्वित्झर्लंड या ठिकाणी. महासंचालक आहेत टेड्रोस ॲधनॉम, उपमहासंचालक आहेत सौम्या स्वामीनाथन, मुख्य शास्त्रज्ञ आहेत जेरेमी फरार आणि सदस्य देश आहेत एकशे चौऱ्याण्णव. क्लिअर? पुढचा प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिकमधून बाहेर पडल्यानंतर अश्विनी पोनप्पा यांनी रिटायरमेंट घोषित केलेली आहे. तर या ठिकाणी प्रश्न काय आहे, या ज्या काय अश्विनी पोनप्पा आहेत कोणत्या खेळाशी संबंधित आहेत? तर पर्याय क्रमांक सी बॅडमिंटन, जशा आपल्या पी व्ही सिंधू आहेत, बरोबर, तर बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. दोन पॉईंट लिहून घ्या. पॅरिस ऑलिम्पिकमधून बाहेर पडल्यानंतर यांनी रिटायरमेंट घोषित केली आहे. दोन हजार एक मध्ये त्यांनी पहिले राष्ट्रीय विजेतेपद जिंकलेले होते आणि कोणत्या राज्याचे आहेत तर कर्नाटक राज्याला बिलॉंग करतात. पुढचा प्रश्न, कोणते राज्य सरकार निखत जरीन आणि मोहम्मद सिराज यांना डी एस पी कॅडरची गट एक पदे या ठिकाणी देणार आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. प्रश्न महत्त्वाचा आहे, तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कशासाठी त्यांना हे पदे देण्यात येणार आहेत तर त्यांच्या संबंधित क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीचे कौतुक करण्यासाठी. आणि प्रश्न फिरवून विचारला, निखत जरीन कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर ते एक बॉक्सर आहेत आणि मोहम्मद सिराज कोणत्या खेळाशी संबंधित आहेत तर ते एक क्रिकेटपटू आहेत. शेवटचा प्रश्न, नुकतीच I S S साठी अंतराळवीर म्हणून कोणाची निवड झालेली आहे? बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शुभांशु शुक्ला असं त्यांचं नाव आहे. लक्षात ठेवा, I S S मध्ये डबल एस आहे, शुभांशु शुक्ला असं सुद्धा या ठिकाणी ट्रिकने तुम्ही लक्षात ठेवू शकता. क्लिअर? तर या ठिकाणी अजून फिरून प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारत अमेरिका अंतराळ स्थानक मोहिमेसाठी मुख्य अंतराळवीर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? तर तेव्हा सुद्धा योग्य उत्तर असणारे शुभांशु शुक्ला. क्लिअर? सर्व गोष्टी लक्षात आल्या? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने कोणत्या देशाला दोन बंदरांचा वापर करण्यासाठी मान्यता दिलेली आहे, अप्रुव्हल दिलेला आहे? म्यानमार, मालदीव, बांगलादेश की रशिया? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आले की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्त्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?